बसच्या ड्रायव्हरला सांगता का, काका सिग्नल लाल आहे आपण थांबायचं आहे? मम्मी पप्पांना सांगता का तुम्ही जे छोटी मुलं आहेत ते? हां, तो पुढं चाललाय म्हणून मी पुढं जायचं, ही पद्धत चुकीची. हां, पिवळा सिग्नल काय सांगतो? काय सांगतो पिवळा सिग्नल? हां, काय म्हणतो? पुढे जा नाही. पिवळा सिग्नल लक्षात घ्या, पिवळा सिग्नल हा तुम्हाला माहिती देतो की एकतर सिग्नल लाल होणार आहे, तुम्ही त्यासाठी तयार राहा. पहिला हिरवा राहतो, त्यानंतर पिवळा आणि मग लाल लागतो. अचानक लाल लागला आणि ब्रेक मारला तर काय होईल? समजा समोरच्यानं अचानक ब्रेक मारला, मागणे येणारे सगळे त्याला धडकून पुढे लोटत घेऊन जातील. हां, त्यासाठी पिवळा सिग्नल जो असतो ना तो तुम्हाला सूचना देतो की आता सिग्नल लाल होणार आहे, तुमचं स्पीड जर जास्त असेल तर कमी करा आणि कमी स्पीड असेल तर त्या तुमच्या स्टॉप लाईन जी असते त्या स्टॉप लाईनपाशी तुम्ही थांबा.